लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारूविरुद्ध मोहीम राबवण्यात येत असून बुधवारी अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडजी तांडा व बक्षीहिप्परगा तांडा या ठिकाणी टाकलेल्या धाडसत्रात आठ गुन्हे नोंदवण्यात आले. या कारवाईत पोलीस निरीक्षक नंदकुमार जाधव यांच्या पथकाने मुळेगाव तांडा येथील एका काटेरी झुडपात आशा पप्पू राठोड वय छत्तीस या महिलेच्या ताब्यातून आठ प्लॅस्टिक बॅरलमध्ये साठवून ठेवलेले सोळाशे लिटर रसायन जागीच नष्ट केले. तसेच एका अन्य काटेरी झुडपात लपवून ठेवलेले दहा प्लास्टिक बॅरलमधील दोन हजार लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले. दरम्यान दुय्यम पोलीस निरीक्षक सुखदेव सिद यांच्या पथकाने मुळेगाव तांडा येथील दोन ठिकाणी छापे टाकून चोवीस प्लास्टिक बॅरलमधील अठ्ठेचाळीसशे लिटर रसायन व दोन भट्टी बॅरलमधील अंदाजे दोनशे लिटर रसायन असा मुद्देमाल जप्त करून जागीच नाश केला. भरारी पथकाचे निरीक्षक सुनील कदम यांच्या पथकाने वडजी तांड्याच्या पूर्वेस असलेल्या शेततळ्याच्या बाजूला छापा टाकून तेरा प्लास्टिक बॅरलमध्ये साठवलेले सव्वीसशे लिटर रसायन जप्त केले आणि भरारी पथकाचे दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे यांच्या पथकाने मुळेगाव तांड्याच्या पूर्वेस पत्र्याच्या शेडमध्ये ठेवलेले चार प्लास्टिक बॅरलमधील आठशे लिटर रसायन व पाच रबरी ट्यूबमध्ये साठवून ठेवलेली चारशे लिटर हातभट्टीची दारू जप्त केली. त्याचप्रमाणे सीमा तपासणी नाक्याचे दुय्यम निरीक्षक सचिन गुठे यांच्या पथकाने मुळेगाव तांडा डाळमिलजवळ एका हातभट्टी ठिकाणाहून आठ प्लास्टिक बॅरलमध्ये साठवून ठेवलेली सोळाशे लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले. बक्षीहिप्परगा येथील एका ठिकाणाहून बारा प्लास्टिक बॅरलमध्ये ठेवलेले चोवीसशे लिटर रसायन जप्त केले. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक धनाजी पवार यांच्या पथकाने देसू जिवला चव्हाण वय एक्कावन्न या इसमास गोंधळे वस्ती परिसरात सायकलवरून दोन रबरी ट्यूबमध्ये पन्नास लिटर हातभट्टीची दारू वाहतूक करताना अटक करून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल केला. या संपूर्ण कारवाईत एकूण सहा लाख एकावन्न हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, पुणे विभागाचे उपायुक्त सागर धोमकर यांच्या आदेशान्वये व अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या नेतृत्वाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक नंदकुमार जाधव, जगन्नाथ पाटील, सुनील कदम, दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे, धनाजी पोवार, सुखदेव सिद, समाधान शेळके, सचिन गुठे, अंजली सरवदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, अलीम शेख, गजानन होळकर, जवान अमित गायकवाड, अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, नंदकुमार वेळापुरे, चेतन वनगुंटी, वसंत राठोड, योगीराज तोगी, वाहनचालक रशीद शेख, दीपक वाघमारे व संजय नवले यांनी केली आहे.